नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ होता गुरुवारचा सॉरी सोमवारचा बाजार, भेंड्याचा बाजार असतो. तर सकाळ सकाळ आम्ही राहिलेले कॅरेट तोडायला आलो होतो आणि आदल्या दिवशी यांनी सात आठ कॅरेट तोडले होते.
जेवण केलं का? येतं का?
तर सकाळ सकाळी म्हटलं दोन तासामध्ये भरपूर माल तोडून देखील होतो. आणि सध्या टोमॅटो भाव खूप चालू आहे, म्हणजे आठशे नऊशे थोडे मीडियम टोमॅटो जातो.
आज पण एक रुपयाला मग
त्यामुळे सकाळ सकाळी टोमॅटो तोडायला आलो होतो. आणि इकडे चालू होते मध्येच आमचे अण्णाबाबांच्या गप्पा.
हा
तर अण्णाबाबा छानपैकी आम्हाला सजेशन देत होते का म्हणजे काही जर चुकलं उकलं तर ते सांगत होते आम्हाला, म्हणजे तर ते बसले होते तिकडे.
असं का? नाही, आता काल आम्ही येऊ, आज नाही येणार आम्ही. <laughs>
तर आमच्या अशाच काम चालू असताना गप्पा देखील चाललेल्या होत्या.
काल रविवार होता म्हणून आलतो आम्ही. रविवारी काय सुट्टी घेते सारे रविवारी. तसं आम्ही रोज हाफ डे करतो आणि रविवारी फुल डे आहे ना ग. <laughs>
आणि टोमॅटो तोडून झाल्यानंतर आम्ही राहिलेली जी सरकी आहे तिला खत टाकून घेतलं. खत टाकून घेतलं म्हणजे काय होतं की आपण सरकी जरा तेजदार होईल, कारण ती सरकी जरा थोडीशी मध्ये असल्यामुळे ती पूर्ण फसलेली होती, ती काही वरती निघायला जागा नव्हती, त्यामुळे चालली होती इकडे आमचं वक्कर आणि खत टाकायचं.
कोण टाकलं ते? बुंदी सरकीला.
आणि हे खत थोडंसं भिजत देखील झालं होतं, कारण की आम्ही ते आदल्या दिवशीच कालून ठेवलं होतं, म्हणजे थोडंफार राहिलं होतं. कारण आधी ट्रॅक्टरना हाक हाकून घेतल्यानंतर ती जी सरकी आहे ती बुजली जाते, त्यामुळे आम्ही ती थोडीशी अर्धी गोणी आहे ती दुसऱ्या दिवशी टाकून घेतली, म्हणजे खत देखील वाया जात नव्हतं आणि थोडं राहिलं देखील होतं. हा जो कोपरा आहे तो राहिला होता. आणि छानपैकी नंतर क्लीन करून घेतलं. तर ह्या फ्रेश वातावरणामध्ये फ्रेश आणि जी काही एनर्जी आहे ती एक वेगळीच असते, म्हणजे आपल्याला इथून ऊर्जा मिळते एक प्रकारे, कारण जे झाडं आहेत तेच आपल्याला एक प्रकारे ऊर्जा देतात.
आणि आता काडी बसला काय लावायचं मूग तुरी काही टाकलं तिथं,
तर त्याप्रमाणेच आमचं झालं होतं.
तुम्ही टाकलंय झालं ना. मूग कल मूग लावायची तुरी.
मुगलो.
कसं टाकलं लावावं लागेल ना त्याला. बेस पाणी नाही बोलतोच आहे का विहिरीचं?
हा. बोरच आहे.
आपण नाही पेत पण विचारतो. आपण आपल्या घरचं पाणी आता आहे का नाही?
हा.
काय करायचं आता? मूग लावून घे,
हा, घे ना, घे ना.
चला मग.
बरं बरं जाय.
आणि घास कापायला बा तुम्ही भरू राहिले आज घास, होय? घास भरायचं आणि कापायला नंतर मग, आणि होईन का मग ते कोरडं होईन का? हा मग आधी कापून घ्यायला पाहिजे तो. किती हातांनी भरते हे सगळे भरले काय सगळ्या लाईनी? हा
भरायचं रे.
मग द्या ना लावून एकटीच ते ब बरोबर आपल्या तिकडचं आवरूस तर भरत राहीन.
दोन दोन एकर बरोबर.
काय म्हणले?
अरे भरण बरोबर दोन दोन एकर. तो आता बंद.
तर आत्ताच खताच्या बादल्या ते धुवून घेतल्या आणि यांचे चालू होते घासाला पाणी भरायचं. आणि तिकडं आमची लहानी जोडी एक जण वखर मारतं म्हणजे ट्रॅक्टरनी, आणि ती बुजालेली सरकी जमा करते. थांबा तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. लयच वसन निघायला लागलं. काय चालू आहे ग?
सरकी बुजलेली वर काढ.
बुजलेली सरकी. आमची सरकी ना मेन म्हणजे मधी लावली म्हणून आम्हाला ही अशी सरकी वर काढावं लागू राहिलं आहे ना. हा बापरे, तू माती लावू राहिली का प्रत्येकाला? माती नक लावू, नाही माती नक लावू.
मग अशी खाली जाते ती.
हे बघ मी तुला सांगते, ही फक्त पडलेली की ही अशी ही वर करायची फक्त. ही उभी जी सरकी तिला काहीच प्रॉब्लेम नाही, बरोबर व्यवस्थित होणार ती. हे बघ ही तर ही तर बुजलं पूर्ण. तू कास लावून देते का त्या साईडनी, हे की नाही?
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा.
नळ्या पण किती बुजू राहिले त्या.
पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.